जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. अडावद बस स्थानकाशेजारी पावसाचे पाणी साचत असल्यामुळे आणि गटारीतील घाण जमा होत असल्याने रहदारीस अडथळा निर्माण होत असल्याची तक्रार करत येथील आसपासच्या व्यावसायिकांनी संताप व्यक्त केला आहे. या रस्त्यावरून दिवसभर लोकांची ये जा सुरू असते. खास करून जिल्हा परिषद उर्दू शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना इकडून वापरताना त्रास होत असल्याचे सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर बस स्थानकावर येताना देखील लोकांना त्रास होत असल्याचे येथील व्यावसायिकांनी म्हटले आहे.
मी संजय देशमुख. इथे माझे दुकान आहे. दुकानासमोर हे बस स्टँडची काम केल्यामुळे उंची वाढली आहे, त्याच्यामुळे इथे गड्डा तयार झाला. आम्ही सरपंच साहेबांना दोन तीन वेळा बोललो की इथे काहीतरी भराव टाकून द्या दोन तीन ट्रक. आता जे प्रभारी सरपंच बनले त्यांना पण बोललो की बुवा इथं काहीतरी व्यवस्था करा आमची. डास होत आहे, घाण पाणी जमा होत आहे, कचरा होतो आहे. आणि आमच्या समस्येपेक्षा मोठी समस्या ही की पंच्याहत्तर टक्के पब्लिक इकडनं वापरते. ग- जे प्रवासी असतात, गावाला जाणारे, गावाहून येणारे, ते पंच्याहत्तर टक्के पब्लिक इकडून वापरते. त्यांना फार त्रास आहे. काहीतरी केलं पाहिजे याच्यावर. आमची मागणी एवढीच, एवढं भराव करून द्यावा पंचायतनी. का सरपंच साहेब आमचे बबन खा इकडून गाडी घेऊन जाताना खाली पडले होते, त्यांच्यावर पण बितली इथं.
दरबारी मी इथे पान पानबिडीची दुकान आहे आणि इथे गड्डा झाल्यामुळे पाणी साचलेलं असतं, मच्छर होतो आणि त्या पाण्याचा वास चालतो. मी तिथे शेजारीच बसलेला असतो नेहमी, मला तर नेहमीच त्रास आहे वासाचा.
पब्लिकचा जास्त त्रास आहे जाण्या येणाऱ्यांचा.
आणि पब्लिकला इथे जात जाण्या येण्यासाठी जागाच नाही आहे.
शाळेतले पोरं वापरतात, विद्यार्थी वापरतात,
इथे त्यांनी सरपंच ग्रामपंचायतीने भराव करावा.
उर्दू शाळेमधले विद्यार्थी इकडून वापरतात पन्नास साठ टक्के, म्हणजे ऐंशी टक्के उर्दू शाळेमधले विद्यार्थी, लहान लहान मुली मुलं इकडून वापरतात.